कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. सव्वीस जून रोजी मतदान होणार आहे आणि एकूण दोन लाख तेवीस हजार चारशे आठ एवढे मतदार हे मतदान करणार आहेत. आपण विधान परिषदेसाठी एक आमदार निवडून देतो, पदवीधर त्यासाठी मतदान करतात आणि पाच जिल्ह्यांची ही निवडणूक असते. आता या पाच जिल्ह्यांमध्ये एकूण किती मतदार आहेत ते आपण बघूया. ठाणे जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याण्णव हजार आठशे साठ म्हणजे सर्वाधिक मतदार हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस हजार नऊशे पंचवीस एवढे पदवीधर मतदार आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये चोपन्न हजार तीनशे एक्क्याण्णव, रत्नागिरीमध्ये बावीस हजार सहाशे एक्क्याऐंशी, तर सिंधुदुर्गमध्ये अठरा हजार पाचशे एक्कावन्न एवढे मतदार आहेत. ठाणे आणि पालघर हा साधारणतः एकच जिल्हा समजला जातो. यात एकाच जिल्ह्यामध्ये साधारणतः हे दोन जिल्हे जरी असले तरी लगतचे जिल्हे असल्याने इथे सर्वाधिक मतदार आपल्याला दिसतात एक लाख सत्तावीस हजार सातशे पंच्याऐंशी आणि उर्वरित मतदार पंच्याण्णव हजार सहाशे तेवीस हे कोकणामधील आहेत, म्हणजे रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतदार असतात त्या जिल्ह्यामधला उमेदवार या निवडणुकीमध्ये द्यायचा असतो आणि तोच उमेदवार साधारणतः मतदार पसंत करतात. कारण जर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग इकडला जर उमेदवार निवडून आला तर आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे शक्य नसतं किंवा त्यांच्या बाबतीमध्ये तसंच असतं की सिंधुदुर्गवरनं ठाणे जिल्ह्यातल्या मतदाराकडे, उमेदवाराकडे किंवा आमदाराकडे कसं यायचं हाही मोठा प्रश्न असतो. आणि म्हणून जिथे जास्त मतदार तिथला उमेदवार निवडून येत असतो. इथे पालघर आणि ठाणे या दोनच जिल्ह्यांमध्ये एक लाख सत्तावीस हजार सातशे पंच्याऐंशी <clears throat> म्हणजे साधारणतः सर्वाधिक मतदार, जिथे दोन लाख तेवीस हजार चारशे आठ जिथे मतदार आहेत त्याच्यापेक्षा निम्म्यापेक्षा जास्त हे दोन जिल्ह्यांमध्ये आहेत आणि त्याचा फायदा हा निरंजन डावखरे यांना होईल असं दिसतंय. निरंजन डावखरे इथे दोन वेळा निवडून आलेले आहेत, त्यांना या मतदारसंघ माहीत आहे, म्हणजे अगदी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपासनं त्यांची बऱ्यापैकी फिल्डिंग आहे, त्यांची ये जा असते आणि त्यांनी त्यांचा जो दौरा आहे तो सातत्याने कोकणामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळं इथली जी परिस्थिती आहे ती त्यांना माहिती आहे आणि म्हणून जे उमेदवार आता रमेश कीर काँग्रेसने दिले आहेत ते नवखे आहेत, त्यामुळे त्यांना किती प्रतिसाद मिळतोय हा मोठा प्रश्न आहे. त्यातच आत्ता जी लोकसभेची निवडणूक झालेली आहे त्याच्यामध्ये पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कल्याण, ठाणे इथे पाच खासदार हे महायुतीचे निवडून आलेले आहेत आणि एक महाविकास आघाडीचे, ते म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे भिवंडी, एकच खासदार हे महाविकास आघाडीचे आहेत. नुकताच निवडणुका झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याचा फायदा जो आहे या पाच खासदारांचा हा निरंजन डावखरे यांना होईल असं दिसतंय. रत्नागिरीमधले एक उद्योजक आहेत रमेश कीर, ते काँग्रेसचे नेते आहेत, त्यांना तिकीट दिलेलं आहे. म्हणजे खरं तर हे तिकीट जर उद्धव बाळासाहेब ठाकरे या सेनेकडे असतं किंवा मनसेकडे असतं तर चांगली टफ झाली असते. म्हणजे सध्या काँग्रेसकडे हे तिकीट असल्याने आणि काँग्रेस हा काही पदवीधर मतदारसंघ हा त्यांचा काही प्रांत नाही, म्हणजे आतापर्यंत ते कधी जिंकत नाही. निरंजन डावखरेंनी राष्ट्रवादीमधून जेव्हा निवडणूक लढवली त्यावेळेस ते जिंकले, पण त्याच्या आधीपासनं किंवा आतापर्यंत हा भाजपचंच वर्चस्व या मतदारसंघावर राहिलेलं आहे आणि यावेळी निरंजन डावखरे हे हॅट्रिक करतील अशी शक्यता वर्तवण्यात येते.